तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खूप दिवसानंतर आमचा आज ब्लॉग आलेला आहे. आणि मित्रांनो, आज पप्पानं हे प- दुकानाहून आलेत पप्पा आणि हे नवीन करायला बसलेत. मी बाहेर गेलो तर पप्पाने अर्धवट पूर्ण करून ठेवलं होतं. थोडे पप्पा फाउंटेन वगैरे ते बनवत आहेत घरगुती छोटासा दिमाग लावून. तर मित्रांनो, हे पप्पानं पाईप वगैरे पूर्ण कापून ठेवलेलं आहे आणि हे असं पूर्ण बनवलेलं आहे.
हं.
याच्यातून हे छोटे छोटे छिद्र बी पाडलेले आहेत पप्पानं ते यानं.
हं. आणि हे सांग ना, हे आणि याच्यात हं.
हे पाय, हे मोटर बी आणलेली आहे, हे आणलेली आहे एका वर्षापासून. पप्पाचं हे पूर्ण दरवेळेस आराम आरामशीर आराम आरामशीर एक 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 वस्तू आण आणत होते.
ब्लू.
आणि आता हे सर्व साहित्य आणलेलं आहे. आता हे पूर्ण हे झालेलं आहे. आणि हे बरोबर पप्पानं या छिद्र म्हणजे जास्त बी बाहेर पडावं नाही म्हणून हे त्याला छिद्र बरोबर पाडून ठेवलेलं आहे.
हं.
आणि याचं पाणी पूर्ण जाऊन खाली असं हे बरोबर येईल, असं याच्या खाली पडन असं छोटं.
हं. हं.
आणि ह्या हे हे डब्बा या द याच्यात असे छोटे छोटे असे दगड दगड टाकून हे होते मस्त.
हं. साहित्य हे एक साहित्य हे कुंडी, याच्यात पाणी साचण्यासाठी.
हां.
ते हिरवं त्यांना तिकडे
हम्म. मोठं घ्या थोडं. हे पाय, हे आहे हिरवा बॉल, हे याच्यावर ठेवायचा असा. हम्म. असं याच्यावर हे ठेवायचं म्हणजे याच्यातून पाणी हे इथून खाली पाणी पडत आणि दिसायला बी मस्त दिसन. याला खालून इथं एक एल ई डी लाव लावतो आम्ही, इथं बी एक एल ई डी लावतो या याला बी. आणि याच्यामध्ये हे पूर्ण स्टोन दगड कलर कलरचे दगड ठेवून ठेवतो. तर तुम्हाला झाल्यानंतर एकदम लक्षात येऊन जाईल.
हे पप्पांना छिद्र म्हणजे हे याच्या आतमध्ये मोटर राहणार आहे खाली, तर हे छिद्र पाणी जाण्यासाठी आहे की नाही बाबा?
फक्त पाण्यासाठी. हो, पाणी पाणी.
हे या छिद्रातून ख याच्या आतमध्ये पाणी जाणार आहे, हे कारण की आडवं राहणार आहे ना, तर त्याच्यामुळे पाणी याच्यात जाते आणि मोटर याच्या याच्यात पाणी येईन याच्यात, आणि याच्यातून या धारेनं खाली पडत. दुसरं हे सांचीने एम सी बी आणलेली आहे. वा बाई शाबास, काम करत जाय.
मला काय सोडून तसं आमच्या वडिलाचा उद्योग नाही, परंतु
हे पप्पाला अशी गुण कलाकारी हे पप्पा लहानपणीपासूनच आहे, कारण की आमचे आजोबा बी सांगायचे, आजी बी सांगायची हे कलाकारी लय आहे बा म्हणून.
याच्यात याच्यात बसवीत आहे. याच्यात हे बसवून हे इकडून हे अंदर.
हे घ्या हे एम सील पाईप कापा लागेल का ते?
नाही, हा किती असं एम सील मिक्स करून
आता एम सील मिक्स करून याच्यात लावायची, याच्यात या छिद्रात, म्हणजे पाणी खाली जाणार नाही, वरूनच पाणी जाईल. मित्रांनो, याला आपल्या गावठी भाषेत म्हणते तर देशी जुगाड.
एक्सपायरी डेट आहे का?
पहिल्या महिन्यात ही एक तेवीसची एम आर एफ आहे, M R D M F D पहिल्या महिन्यातली दोन हजार तेवीस.
हां, एक वर्ष होऊनच गेलं ना. एक्सपायरी डेट आहे का त्याच्यात?
नाही, एक वर्ष चालते म्हणते ते.
दाखव म्हणजे
तर मित्रांनो, एम सील पूर्ण मिक्स करून आता पप्पाने याच्यात लावलेलं आहे मस्तपैकी, चांगलं पक्का बसून जाते त्याच्यात, म्हण जेणेकरून ते पाणी खाली जाणार नाही. आता वरच हे पूर्ण भरून जाईल पाण्यानं आणि या छिद्रातून पाणी पडेल. मी सांचीचा इकडे खेळ चालू आहे, अलग अलग गोट्या गोळा करणं. पाईप मोठा झाला, पाईप कापा लागेल.
सेट होते ते
हम्म.
त्या ह्याच्यात असं टाकून असं
हम्म, हे मोठा
हं.
थोडा कमी पाहिजे होता पाईप,
हं?
पाईप कमी पाहिजे.
नाही बाबा, नरम पाहिजे तसं. तर हे असं
आता हे आम्ही फेविक्विकनं पूर्ण हे याच्यात चिपकून घेतो चांगला. कसं चिप
सोडतो सोडतो. हं. चिपकलं ना
याला खालून पाहिजे, असं खालून
चिपकत
चिपकला.
फोडतो.
हम्म, झालं टाईट. हो,
हे चिपकून घे, सांगते
हे आता मित्रांनो हे पहा, एक एक मस्तपैकी असं चिपकलेलं आहे असं पक्का.
हां, चिपकून घे त्याच्यात आता
आता याच्यात काय करायचं?
ते मोटर लावायची दुसरी.
हो, पाणी भरा ना त्याच्यात पहिले.
आता वायर हे ते होईल ना, हेच वायर
हम्म. हो,
सांगणारच आहे ना वायर हे ते. ही मोटर नाही आहे पाण्याची.
हे नवीन मोटर आहे मित्रांनो, पण याला खूप दिवस झालेले आहे,
तर असं काय झालं
याचा यूज केलाच नाही आम्ही, कारण की याच्यात याच जुगाडसाठी आम्ही ठेवली होती.
एखादा पन्नी आहे का बाई बेटा? राहू दे, राहू दे, राहू दे, सांगतो काही चिपकायचं नाही. हां
ते पांढरी हे वाटते ना ते लिखितची.
हां हां पांढरं.
हम्म? हे काय, त्याला काय व्हायला, त्याला काय होत नाही, राहू दे.
हां हां, हे असं ठेवायचं, हे असं, हे असं थोडं पाईप कापून झालं.
थोडा पाईप कट कर लागते, थोडा कट कर लागते,
हां, म्हणजे इथपर्यंत याच्याबरोबर एवढं मोठा जास्त नाही.
जास्त ना, हो थोडा कमी, हां तेवढा. हम्म. हे काढा,
बाई हे आणावं लागत होतं.
ते वडून काढा ना. हे हे लावा, हे लावा ना, यांना पेटून टाका ते.
हां, नाही चिपकते ते.
नाही ते
हे पाईप मोठा झाल्यामुळे.
हे थोडा पाईप मोठा झाला आणि त्याच्यामुळे आम्ही थोडा कापला. आता हे याच्यातून काढायला पप्पा हे यूज करत आहेत डागणीचा. हे निघला पाईप. हे मित्रांनो आता पूर्ण पाईप टाकला आणि आता ह्याच्यात या छिद्रात जाईन मोटारचं हे ते घे सांची.
फुटून ते आरामशीर घे.
हम्म. गलत आहे.
त्याला काय नाही, बस झालं.
थोडं मोठं हो.
ठीक आहे.
हे अजून काही करायचं नाही वाटायला.
नाही, ते पाईप बसला नाही त्याच्यामुळं. कैंचीच कट करा, जास्त नका कापू.
इतकं आता मोठं. अगं बाई, ते पांढरे हे होते ते जराशी आपण लावतो ते गुंडाळायचे, जरा सांग बरं.
झालं, त्याची काय गरज नाही बघा.
तरी व्हायलाच मोठं
नाही नाही, ते पाईप टाईट आहे ना त्याच्यामुळे.
होणार आहे मग. हे असं याच्यात खाली बसलं पाहिजे, आता खा मधातच घेऊ दे जरासं पाहिजे. त्याच्यात तर आदर बसली पाहिजे ना मोटर.
हम्म. ते पहिले जुगाड करायला लागतं चिपकायच्या आधी. हां, आता बसली. आता झालं भारी.
काय जरासं घ्यावा अजून, लय थोडं व्हायला ना, थोडं घ्यावं.
नाही, बदल. थोडं वाकडं झालं तरी काय झालं, पाणी जाते ना आतमध्ये.
नाही, मोटर बसली पाहिजे ना असं. हो.
काय अजून बारीक पाहिजे.
हम्म, आपण मोटरचा हिशोबच नाही घेतला होता.
हम्म. आता कशी हा.
हां, आता झालं ठीक. मित्रांनो, ते याच्यासाठी बसवलेलं आहे की पाईप बी फिट बसते आणि लिकेज बी होत नाही, याच्यासाठी आहे ना बाबा.
हम्म.
थोडा कट करून टाका.
हां.
हम्म, बसला. इथे घे, इथे टोपलं पाणी चेक करता येते.
हो, चेक करता येते. आता हे तुम्ही चेक करू पहिले. चला, तर चेक करता होतो. लाईट लावला ना कुठं?
हो मित्रांनो, हे लाईट लावला आणि पप्पा आता हे चेक करणार आहे. तर मी पप्पाला पप्पाला मी तिथून पाईप देतो आता भरून.
नाही, इथं पाईप टाक, पाईप इथे.
तर मित्रांनो, असं पाणी पूर्ण भरतो आता आम्ही मस्तपैकी. एक नंबर पप्पाचा जुगाड कामी आलाच पाहिजे.
टाक्यात पाणी आहे.
हो, आताच भरले ना.
भरलं. त्या याला धारच कमी आहे.
हे अर्धा टोपलं बघ भर पाणी पाहिजे बाबा.
हम्म. भरली असेल बंद कर. भरली मोटर.
नाही घ्यायचं तेच पण थोडं भर.
राहू दे ना, भरली मोटर.
नाही, ते वरचं भरते ना तेवढं.
राहू दे चिकू.
पप्पा पिन लावत आहेत. हां, बटन दाबा. आता पाणी.
थांब थांब, होय ना, थांब ना, येते ना, भरू दे ना.
हो, आता पाणी भरते.
नंतर झालं.
असं पाणी भरल्यानंतर पाणी असं खालीहून येते मित्रांनो.
हा,
तर हे बाप्पाचा एक नंबर जुगाड जमलेला आहे.
रोहिणी, रोहिणी ये ना.
काय मम्मी, माझ्या बुडा काय कमी आहे का?
हां, अशा प्रकारे कारंजा दाखवणार आहे.
याला अशा प्रकारे हे पप्पानं पूर्ण तयार करंजा दाखव.
हं.
हे बा पूर्ण पप्पाने एकदम सिस्टमॅटिक केलेलं आहे. पाणी बी पाण्याच्या जागी राहते, जास्त पाणी बी याच्या बाहेर बी जात जात नाही आहे. आता याला अजून बी गेटअप येते. याच्यात जेव्हा लाईटिंग, याच्या खाली स्टोन वगैरे लावल्यानंतर अजून याला गेटअप येते.
ते ते ते
याच्यावर झाड ते सांगते झाडांसाठी
आता
झाडांसारखं झाडांना झाड झाड ते.
ते गोल
पाणी मोटर आहे त्याच्यात.
हं.
हा हे झालेलं आहे. असं एकच नंबर झालं बाप्पा. हे याला म्हणते देशी जुगाड. खरंच पप्पाने चांगलं केलेलं आहे.
फावल्या वेळेत.
फावल्या वेळेत पप्पाने दुकानावर येऊन केलेलं आहे. पप्पा पप्पाला हसू स्माईल पप्पाची.
आणि हेच आपण प्रोजेक्ट जर दुकानात घेतलं तरी याला दाखवत नाही. आता त्याच्या झाडं खेळत मला टाकून घ्या.
कलरचे आता हे याच्यात असे टाकून देतो.
किती झालं? हे दिसलं पाहिजे अशी
हे मित्रांनो असे स्टोन वगैरे.
हां, सगळ्यांना दिसलं पाहिजे, मामाला त्याला दाखव. खूपच छान केली. आणि तो थांब थांब, खूप अजून पाहिजे. हे हे घे, हा भाई, ठेव रे ठेव. हा, बरं ठेवा वाटत.
हे पहा
ते आणून चिटकवायला.
ते चिपकू थोडा. हा घे, ते घे, जरा दाखव ना का लाईट. बोल ना त्याच्यात काय ते.
तर मित्रांनो, हे पहा किती शांत एकदम असा जुगाड आहे. पूर्ण पाण्यात स्टोन बी लावलेले आहे. पप्पा ते बंद करायचं. पाणी बंद केल्यानंतर बंद बी होऊन जाते, पाणी बी राहत नाही, कारण की याच्यात पाणी असल्यामुळे थोडा वेळ वर पाणी यायला बी वेळ लागते. आणि हे पहा मित्रांनो, मस्त कमी पाणी बी कम पाणी बी कमी लागत आहे, कारण की हे याच्या इथं छिद्र पाडलेले आहे, तर पाणी याच्यात ट्रा ट्रान्सफर होत आहे आणि हे बी भरून राहत आहे. आणि हे याचं पाणी वर गेलेलं आहे आणि इथं लावलेलं आहे एम सील, आणि एम सीलमुळे हे बी पाणी भरत आहे. तर पप्पा एकदा बटन दाबा, बटन दाबा.
हं? हं.
तर हे पहा, आता पाणी भरल्यानंतर हे पहा, तुम्हाला दिसत असेल पाणी भरते आणि इथून पाणी येऊन जाते. हे पहा, असं पाणी आलं. आणि याला घरगुती जुगाड म्हणतात. हे केला माझ्या वडिलांनी, पप्पांनी मस्तपैकी. पप्पा, तुम्हाला कसं वाटत आहे? किती दिवसानंतर केला तुम्ही?
नाही, माझा लय दिवसाचा प्लॅन होता आणि माझे असे छोटे मोठे प्रोग्राम करण्याचे नेहमी हेतू असतो रिकाम्या फावल्या वेळात, कारण काय मला काहीतरी केल्याशिवाय मनाला शांतता वाटत नाही. आणि यापेक्षा अजून माझ्याकडे असे करण्याचे खूप काही नवीन नवीन प्रोग्राम आहेत. यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला यानंतर दुसरं काय अजून नवीन दिसेल. धन्यवाद.
तर मम्मी मम्मी बी सांगणार आहे, पप्पाने केलेलं आहे.
चांगला आहे. छान वाटून राहिला.
छानच वाटते का फक्त पप्पाचं कौतुक जरासं, म्हणजे पप्पा पप्पावर काही हेच नाही का?
रिकाम्या वेळात केलेलं अतिशय सुंदर काम झालेलं आहे.
हां,
आणि
मग सांगते, तुला कसं वाटते पप्पाने केलं तर?
मस्त काम वाटते.
मस्त का?
तिचा दाखव रे, तिचा फोन नाही चांगला. हे चिकू.
लावून.
झाला.
बाहेर.